श्री रेफ्रिजरेशन लिमिटेड हे संरक्षण क्षेत्राला कूलिंग सोल्युशन पुरवणारे अग्रगण्य उद्यम आहे. यांनी डेटा सेंटर कूलिंग सोल्युशनसाठी ऑइल फ्री चिलर्समधील जगातील अग्रणी कंपनी स्मार्ट चिलर्स प्रायव्हेट लिमिटेडसोबत धोरणात्मक भागीदारीची घोषणा केली आहे. या भागीदारीतून एस आर एल अत्याधुनिक मॅग्नेटिक बेअरिंग चिलर टेक्नॉलॉजी, जी विशेषतः मिशन क्रिटिकल डेटा सेंटर अनुप्रयोगांसाठी डिझाईन केलेली आहे, भारतात आणणार आहे. हा सामंजस्य करार एस आर एलच्या पूर्ण मालिकेच्या सहाय्याने company treasure technologies private limited मार्फत करण्यात आला. जागतिक आघाडीच्या कंपनीसोबतची ही भागीदारी एस आर एलच्या वाढीच्या दीर्घकालीन धोरणाशी पूर्णतः सुसंगत आहे. या महत्त्वपूर्ण घडामोडीबद्दल बोलताना श्री आर जी शेंडे, अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक, श्री रेफ्रिजरेशन लिमिटेड म्हणाले, डेटा सेंटरसाठी उच्चतम कार्यक्षमता आणि अखंडित सेवा अत्यंत महत्त्वाची असते. स्मार्टसोबतच्या भागीदारीतून आम्ही भारतीय ग्राहकांना अत्याधुनिक मॅग्नेटिक बेअरिंग चिलर तंत्रज्ञान देऊ शकतो, ज्यामुळे आमची मिशन क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चरला कार्यक्षम आणि विश्वसनीय कूलिंग सोल्युशन्स पुरवण्याची वचनबद्धता अधिक मजबूत होईल. या पोर्टफोलिओ विस्तारामुळे एस आर ए एलला आपल्या पारंपरिक संरक्षण व्यवसाय व्यवसायाच्या पलीकडे जाऊन व्यावसायिक कूलिंग क्षेत्रात नव्या संधी निर्माण करता येईल. स्मार्ट चिलर ही ऑइल फ्री चिलर्समधील जागतिक अग्रणी कंपनी असून जगभरात दहा हजारपेक्षा जास्त इन्स्टॉलेशन्स केलेले आहेत. ऑइलऐवजी मॅग्नेटिक बेअरिंग्सवर चालणारे हे चिलर्स विजेची मोठ्या प्रमाणावर बचत करतात आणि देखभाल खर्चही कमी करतात. या बाजारपेठेतील प्रचंड संधीबद्दल बोलताना श्री Derek Chen, Director, Data Center, Smart Chillers Private Limited म्हणाले, भारत हा जगातील सर्वात वेगाने वाढणारा डेटा सेंटर बाजार आहे आणि या बाजारात आमची world class magnetic bearing chiller तंत्रज्ञान आणण्यासाठी श्री रेफ्रिजरेशन्स लिमिटेडसोबत काम करताना आम्हाला आनंद होत आहे. एस आर एलची मजबूत उद्योगातील उपस्थिती आणि तांत्रिक कौशल्य यांच्या जोरावर आम्ही ग्राहकांना ऊर्जा कार्यक्षम आणि भविष्याभिमुख कूलिंग सोल्युशनमध्ये अतुलनीय मूल्य देऊ असा आम्हाला विश्वास आहे. एस आर एलने आधीच भारतात चाळीस अधिक मॅग्नेटिक बेअरिंग चिलर्स तयार, बसवून व कार्यान्वित केले आहेत, ज्यातून त्यांची प्रगत तंत्रज्ञानातील तज्ज्ञता दिसून येते. भारतातील झपाट्याने वाढणाऱ्या डेटा सेंटर कूलिंग बाजारात प्रवेश करून एस आर ए एलने अधिक गंभीर व महत्त्वाच्या क्षेत्रात पाऊल ठेवले आहे. कंपनी भारताच्या डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पुढील पिढीचा कूलिंग सोल्युशनचे मानके निर्माण करण्याच्या दिशेने सक्षमपणे पुढे जात आहे. तसेच आपल्या सहाय्यक कंपनीमार्फत भारताच्या डिजिटल पायाभूत सुविधांच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावत ऊर्जा कार्यक्षम आणि शाश्वत विकासाच्या भारत सरकारच्या दृष्टिकोनाशी सुसंगत राहणार आहे.
आज Mumbai येथे अ, कराड येथील कंपनी श्री रेफ्रिजरेशन्स लिमिटेड आणि जगातील ऑइल फ्री टेक्नॉलॉजीचे एअर कंडिशनिंगसाठी लागणारे चिलर सप्लाय करणारी स्मार्ट चिलर्स इन्कॉर्पोरेटेड यांच्यामधील सहकार्याच्या करारावरती स्वाक्षरीचा कार्यक्रम Mumbai मध्ये संपन्न झालेला आहे. श्री आणि स्मार्ट यांचे ॲग्री सहकार्य हे गेले पा सहा वर्षापासून चालू आहे. याच्यामध्ये भारतीय नौदलासाठी लागणारे एअर कंडिशनिंग चिलर हे ऑइल फ्री टेक्नॉलॉजीने युक्त असे कॉम्प्रेसरचे इंड्यूस भारतीय नौदलामध्ये पहिल्यांदा आपण आणण्यामध्ये यशस्वी झालो. या सहकार्यामुळे एक अत्यंत मेंटेनन्स फ्री आणि कमीत कमी ऊर्जा वापरून कूलिंग करण्याची टेक्नॉलॉजी भारतीय नौदलाने त्यांच्या जहाजांवर वापरली आहे आणि ती यशस्वी पण झाली आहे. हीच टेक्नॉलॉजी भारतातील डेटा सेंटर कूलिंग ॲप्लिकेशनसाठी आणण्यासाठीचा आजचा सहकार्य करार हा मी R G Shende, Shree Refrigeration Chairman and Managing Director आणि श्रीयुत केन लिम, स्मार्ट चिलरचे Vice President, Asia Pacific Region यांच्यामध्ये संपन्न झाला. या सहकार्यान्वये एक महत्त्वाची टेक्नॉलॉजी जी ग्रीन आहे, ज्याच्यामध्ये ऊर्जेची बचत आहे, ज्याच्यामध्ये विश्वासार्हता कमालीची आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक सपोर्ट आणि सर्व्हिस आहे, हे तंत्रज्ञान भारतीय डेटा सेंटर कंपन्यांसाठी एक नवीन आशेचा किरण म्हणून घेऊन यायचा आमचा प्रयत्न आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।